स्वाभिमानाने जगा. प्रत्येक गोष्टीत गरजेपेक्षा जास्त कोणालाही जवळ येऊ देऊ नका. दोनदा समजावा, तिसऱ्यांदा सोडून द्या. जिथे आपली कदर नाही तिथे जाणं थांबवा. प्रेमाची भीक मागू नका. आपल्या गोष्टी प्रत्येकाला सांगू नका. फारच साधेपणा दाखवू नका. लोक तुम्हाला हलकं समजतील. इतरांसाठी जगणं थांबवा, स्वतःसाठी जगायला शिका. चांगले लोक तुमची किंमत आपोआप ओळखतील. एकटं राहायला शिका. कोणावर ओझं बनू नका. ज्या नात्यात इज्जत नाही ते लगेच तोडून टाका. आपले गुपित स्वतःजवळ ठेवा, जग त्याची थट्टा करेल. जे प्र फक्त कामासाठी तुम्हाला आठवतात त्यांना आपल्या यादीतून काढून टाका. इतकं मजबूत बना की कोणाच्या जाण्याने तुम्हाला फरक पडू नये. नेहमी स्वतःलाच निवडा. प्रत्येक वेळी तडजोड करू नका. आवाज न करता अंतर ठेवायला शिका. प्रत्येक वेदना सर्वांना सांगू नका. लोक ऐकतात पण समजत नाही. स्वतःच्या मर्यादा स्वतः स्वतः ठरवा. शांतता आणि आनंद कोणासाठीही बळी देऊ नका. सोडून द्या पाठीमागे बदनामी करणाऱ्यांना, छोट्या छोट्या गोष्टींवर भांडण करणाऱ्यांना, फक्त उपयोगासाठी आठवण करणाऱ्यांना, तू हे करू शकत नाहीस असं म्हणणाऱ्यांना. सर्वांना खुश करण्याचा प्रयत्न करणं थांबवा, कारण ते अशक्य आहे. इतरांकडून अपेक्षा ठेवणं सोडून द्या, कारण त्या नेहमी दुःख देतात. गेलेल्या काळात जगणं थांबवा, कारण ते आजचा आनंद हिसकावून नेतं. नेहमी मजबूत राहा, पण अहंकारात नाही. दयाळू राहा, पण कमजोर नाही. सत्य आणि स्वच्छ मनाचे राहा, पण मूर्ख नाही. स्वतःवर अभिमान बाळगा, पण गर्व करू नका. सदर्तन प्रत्येकाशी नम्रतेने आणि हास्याने भेटा. लोभ आणि मत्सरापासून दूर राहा. हे चांगल्या आचराचे लक्षण आहे. कुणाला फसवणं किंवा धोका देणं चुकीचं आहे. इतरांचं नीट ऐकणं हीही शिष्टाचाराची खूण आहे. स्वच्छता आणि साधेपणा व्यक्तिमत्व सुंदर बनवतात. इतरांच्या वस्तूंचा सन्मान करा. मदत करताना परत काही मिळेल अशी अपेक्षा ठेवू नका. चूक झाल्यावर लगेच माफी मागा. स्वतःपेक्षा कमजोर व्यक्तींशी चांगलं वागा. चांगले आचराचं माणसाची खरी खरी ओळख ठरतात. किमती बना, पण दिखावटी नाही. खरी किंमत आतून येते, बाहेरून नाही.
दिखाव्यात चमक असते, पण खरी उजळण संस्कारात असते. पैसा आणि वस्तू हरवू शकतात, पण सवयी आणि संस्कार कायम राहतात. लोकांना इम्प्रेस करण्यासाठी नाही, तर स्वतःला सुधारण्यासाठी जगा. जो इतरांच्या हृदयात स्थान मिळवतो, तोच खरा किमती असतो. ब्रँडेड कपडे नाही, चांगल्या सवयी खऱ्या ओळखीचं चिन्ह असतं. दिखावटी जीवनशैलीपेक्षा योग्य विचार आणि वर्तन जास्त महत्त्वाचं आहे. इतरांच्या नजरेत झळकण्यापेक्षा स्वतःची इज्जत कमवा. किमती बनण्याचा अर्थ म्हणजे स्वतःची ताकद आणि संस्कार ओळखणं. लक्षात ठेवा, खरा श्रीमंत तोच जो दिखावा सोडून खरी मूल्य जगतो. संस्कार हेच जीवनाचं खरं फॅशन. जीवनाची खरी चमक पैसा किंवा दिखाव्याने नाही, संस्कारांनी येते. जो आपल्या विचारांत आणि कृतीत ठाम असतो, तोच खऱ्या अर्थाने शानवान असतो. दिखावा डोळ्यांना भुरळ घालतो, पण संस्कार हृदयाला स्पर्श करतात. काळ बदलतो, फॅशन बदलते, पण संस्कार कायम राहतात. जो मनाने शांत आणि शिस्तबद्ध आहे, तोच खरा श्रीमंत आहे. सं संकटात संस्कारच सर्वात मोठा आधार असतात. जीवनाच्या मार्गावर जो स्वतःची परीक्षा उत्तीर्ण होतो, तोच तेजस्वी ठरतो. नाव आणि प्रतिष्ठेपेक्षा संस्कारच योग्य दिशा दाखवतात. संस्कार म्हणजेच जीवनाचा प्रकाश, जो प्रत्येक वळणावर मार्ग दाखवतो. लक्षात ठेवा, खरी सुंदरता तीच जी काळानुसार अधिक तेजस्वी होत जाते. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.